ते बघा आता. आणि आई आहे ना म्हणजे बांगड्या भरतात आहे आणि आई ताईला पण बांगड्या घेते. नाही नाही, ते त्यांच्या साईजनी काढतील मग. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना फॅमिली सोबत आहे ना देवदर्शनाला आलोय आणि सगळ्यात पहिले आहे ना मी तुळजाभवानीचं दर्शन करतोय. आणि बायको आहे, मुलगी आहे, आई आहे आणि भाऊ आहे, आम्ही असे 5 जण आलोय सोबत. आणि इकडून आता आम्ही आहे ना पुढे जाणार आहे. म्हणजे असं ठरवलंय की गाणगापूर करायचं आहे, अक्कलकोट करायचं आहे, पंढरपूर करायचं आहे आणि नंतर कोल्हापूरला जाऊन आहे ना कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचं पण दर्शन करायचं आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. समोरच आहे ना बायको उभी आहे आणि आई आणि मुलगी आहे. आणि हे बघा, हे आपण बघतोय राजेश शहाजी महाद्वार. आणि हे बघा बाहेर आपण असं मार्केट बघू शकतो, खूप सुंदर असं मार्केट लागलेलं आहे बघा. चला आता आपण आज जाऊया. हे बघा मित्रांनो, आता तुम्ही गर्दी बघता ते किती गर्दी. आणि आज शुक्रवार आहे आणि आता सकाळचे आहेत ना 10 वाजले. आणि बघा स्वामीनी आहे ना खूप मस्ती करते, बघा
खूपच मस्ती करते.
खूपच मस्ती करते. आणि हा जे आहे ना हे पहिला मजला आहे, हा फर्स्ट फ्लोअर आहे. आणि इकडे बघा आपण बघू शकता फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअरला आहे ना आम्ही जाऊन आलो. म्हणजे सेकंड फ्लोअरला पण सेम असंच आहे. हे बघा सेकंड फ्लोअरला पण सेम असंच आहे आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे. आणि मग तिकडून आपण गेलो ना तर तिकडून आपल्याला आईचं दर्शन करायला मिळेल. आणि आम्ही वटीचं सामान घेतलंय बघा, एक पेढे आहेत, साडी आहे.
3 वर्षानंतर आता आणलेत मला फिरायला.
काय बोलतेस?
3 वर्षानंतर आता आणलेत फिरायला.
3 वर्षानंतर? अच्छा, म्हणजे लग्न झालं 3 वर्ष, तर मी आता तुला बाहेर फिरायला आणलंय. आपली परी छोटी होती ना त्यामुळे मी आणलं नाही.
नाही नाही नाही, पोरगी बोलते घरीच चला म्हणून, सवय नाही.
आणि तुळजापूरला पण आहे ना मी फर्स्ट टाइम आलोय आणि बायको पण फर्स्ट टाइमच आली आहे. तिचा पण पहिलीच वेळ आहे आणि माझी पण पहिलीच वेळ आहे आणि आईची पहिलीच वेळ आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांचीच पहिलीच वेळ आहे. आता मला वाटतं असंच आहे ना परत एकदा असेल. होय स्वामिनी, बघा आता ही काय करते. चल बाबा चल, गर्दी वा, चल. हा तू थांब, इकडेच थांब, हा इकडेच थांब. हा या आता तिला घे. बघा लाईन बघा. आणि या भाऊ पण आलाय. आणि बघा हे आपले सगळे माऊली.
हे बघा आता आपण तिकडून बाहेर पडलो फर्स्ट फ्लोअरवरनं आणि आता आपण आता इकडून चाललोय. आता बघा आता इकडून पुढे कुठे आपण जाणार आहे. हे बघा या आता आम्ही आलोय मंदिराजवळ, आईजवळ. हे बघा. या आता आम्ही आता दर्शन करतो, कारण की इथं कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे आम्ही आता कॅमेरा बंद करतो. ते बघा तिकडे समोर ते वटीचं सामान घेतात. हे बघा इकडे आपण जे बघतोय ना, जय जगदंब श्री यमाई देवीचं असं मस्त मंदिर आहे. इकडे बाजूला हे बघा आपण श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, हे बघा. आणि इकडे आहे श्री मल्हारी मार्तंड मंदिर. आतमध्ये आहे ना कॅमेरा आहे ना यूज करू नाही शकत, त्यामुळे आपण आहे ना आतमध्ये आहे ना व्हिडिओ नाही केलाय किंवा शूट नाही केला, आपण बाहेर आलोय. आणि हे बघा इकडे आहे चिंतामणी. हे बघा डावा नकार आणि उजवा होकार, याच्यासाठी तुम्ही बघू शकता. हे बघा लाईन बघा किती आहे. हे बघा ही लाईन आहे. ते पण आता करणार आहे आता आम्ही. कुठे गेली आई? बघा आई आणि स्वामीनी इकडे, बायको पण इकडे, भाऊ तिकडे उभा आहे. झालं दर्शन? स्वामीनी पडल्या पाया? हे बघा आता सगळ्यात पहिले ना आई येते आणि आई आता करते. बघा आता, अरे वा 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 वा, उजवा फिरला. हे बघा उजवा फिरला म्हणजे होकार आलाय. आणि आता बायको, आता बायको करते. बघा आता काय येते.
बायकोचा पण उजवा आला. आता बघूया दुसरी विश. अरे वा छान, दोन्ही उजवा. हा हिचा पण मम्मीचा पण उजवाच आला है ना. हा उजवा आला दोघांचा आहे बघा मस्त. डावा म्हणजे नकार आहे, उजवा म्हणजे होकार आहे. आणि स्थिर असला ना तर म्हणजे प्रयत्नाने होईल असं दिलेलं आहे.
आपलं उजवा आला ना?
हा उजवा आला, हा हो उजवा आला. नेसवलेले वस्त्र प्रसाद म्हणून मिळतील. हे बघा इकडे या साईडला पण तेच आहे, देवीला नेसवलेले वस्त्र आहे बघा प्रसाद म्हणून मिळतील इकडे. आणि हे बघा इकडे खूप सुंदर असं बसण्यासाठी आहे. हे बघा इथं गोंधळ होतो मला वाटतं. हा इकडे गोंधळ होतो. हे बघा हे होमाचा भस्म अंगारा मिळेल इकडे, या साईडला अंगारा मिळेल. छान दर्शन झालं, पण खूप मस्त दर्शन झालं, मुख दर्शन झालं. हे बघा इकडे असं, हे बघा होमाचा भस्म अंगारा मिळेल या साईडला. हे बघा हे येतानाच दर्शन करायचं इकडे, आम्ही येतानाच दर्शन केलं. आणि हे बघा इकडे तेल घेऊन असं तेल वाहायचं त्या दिव्यामध्ये. छान मंदिर आहे. फर्स्ट टाइम आलोय, पहिल्यांदा, म्हणजे आम्ही सगळेच जण पहिल्यांदा आलो आहे ना मम्मी? हा ग, तू पहिल्यांदा आलीस का आली पहिले? पण पहिल्यांदाच आली आहे ना. हे बघा आई पण पहिल्यांदाच आली, म्हणजे आम्ही सगळे पहिल्यांदाच आलोय. पण छान दर्शन झालं आज, मस्त झालं, छान वाटलं. इकडे थोड्या वेळ ना बसूया. बघा आता इकडून आपण जाऊया आणि इकडे दर्शनाची लाईन आहे बघा, धर्मदर्शन मार्ग, इकडून एंट्री आहे. आणि इकडून जाऊन आपण मग ते आतमध्ये म्हणजे फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असं करणार आहे. छान वाटतंय, मस्त वातावरण खूप छान आणि खूप मस्त वाटतंय. चल आता काय बघूया आपण, ते कुंड बघूया ना आपण. हा चल, ते कुंड तिकडे बाहेर आहे, एक्झिटच्या इकडे. चल ते बघा भावाबरोबर परी खेळते, लय मस्ती करते हा परी. हे बघा इकडे आपण जे मंदिर बघतोय ना, श्री आदिमाया आदिशक्ती मातंगी देवी, हे जे मंदिर आहे.
हे बघा, हे आता बाहेर आहे ना मार्केट भरतो आणि हे बघा इथं आता आहे ना बायको आणि आई आहे ना म्हणजे बांगड्या भरतात आहे आणि आई ताईला पण बांगड्या घेते. हे बघा हा पूर्ण मार्केट भरतोय इकडे. हे आता आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे. हा देवीचा आहे बघा, हे गेट आहे सुरुवातीचाच आणि इकडे मार्केट आहे. आणि हे बघा हे साईडला पण आपण बघू शकतो असं पूर्ण मार्केट भरलेलं आहे, म्हणजे स्टॉल आहेत इकडे आपल्याला आहे ना हळद कुंकू असं सगळं काय माळा किंवा प्रसाद असं सगळं काय इकडे मिळतं.
विकत लागलं बघा खरं. दिला
कशा आहेत बांगड्या?
छान आहे.
कितीला आहेत?
30 रुपये बोलतात ते.
30 रुपये डझन.
30 रुपयाला किती? अच्छा, 30 रुपयाला डझन.
बांगड्या मागल्या की बाया, पहिल्याचं काय राहिलं नाही आता.
ते तर झालंच, पहिल्याचं काय राहिलं नाही.
नाही राहिलं पहिलं.
तू किती भरते, 6-6 का 3-3?
किती बरं 6-6 भरू?
3-3 बस झाले ना.
डझन आहे ना?
एक डझन भरू नाही.
हा डझन. छान वाटतं ते.
ती बांगडी चालली वर आहे.
ते निघणार नाही ना पण वरचं
नाही नाही निघत नाही.
तो पिवळा कलर.
हा पुढचीच तर निघत नाही.
कडामध्ये मध्ये टाकायचं होतं, कडाच्या मध्ये टाकायचं होतं, आता नाही जाणार.
अच्छा
राहू दे.
नाही निघणार. अच्छा तू काय घेतलं? तू ताईला घेतलंस का तू काय केलंस? हा आहे का, छोट्या आहेत का? हा तिला तिला घाला, स्वामिनीला घाला. नाही नाही ते त्यांच्या साईजनी काढतील मम्मी.
खुबा उचलाला ताई, तुम्ही खुबा उचलाला पण बांगडी बी फुटाली, तुम्हाला बी लागला का?
हे बघा रक्त
हा मग आता
कसं काय
बांगडी गेली.
खुबा त्यांनी असं इथं वरी उचला तुम्ही, ती खुबा उचल
काय ना. ए स्वामिनी बांगड्या भरते,
खाली मांडी घालून बसावं लागतं.
पाय पडा.
झाले का?
झालं का? हा झालं,
बांधून देऊ
नाही.
भरल्या आता तिघांनी भरल्या, ताईला पण घेतल्यात.
का बदलावा का होत?
हे बघा आता इथे आहे ना दोघं जण आहे ना कुंकू घेतात आहे आणि हळद घेतात आहे. दादा हे हळदीचं कुंकू कसं आहे? 80ला पाव. आणि हे कसं आहे? 60 रुपये पाव. आणि तिकडे कोणतं आहे? सेमच आहे. आणि हे वाला लाल? अच्छा महालक्ष्मी कुंकू केमिकलचं आहे. ते कसं आहे पण पाव? ते कसं आहे पाव? 60 रुपये पाव. आणि 20-20 रुपयाला डब्बी आहेत ना? 20 रुपये आणि 50-50 रुपयाला आहे. तू कोणतं घेतलंस? हे घेतलं?
ही तुम्हाला स्वामींना लावायला आपल्याला.
नाही, स्वामींना लावायला नाही, स्वामींना लावायला दुसरं असतं.
MRP 60 रुपये, MRP 60 रुपये आहे, तुम्हाला 50 चंदन आहे.
ते चंदन आहे,
दोन्ही पण चंदनच आहे, कलर वेगळा आहे.
कलर वेगळा आहे. तो पिवळा कलर आहे आणि हा भगवा कलर आहे, असा दोन्ही चंदनच आहे.
ठीक आहे. अजून काय देऊ?
नाही,
डबे घेतले, कुंकू घेतले आणि चंदन.
प्रसाद घेतलाय, प्रसाद घेतलाय.
पेढे वगैरे का?
नाही, पेढे घेतले, पेढे घेतले. हां, बस झालं. किती आले? 100. हे बघा, हे आता आपण आलोय डुल्या मारुती. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि बरोबर आहे ना आपल्या ना तुळजाभवानीचं मंदिर आहे ना, तिकडून समोरच आहे ना, 5 मिनिटावरच आहे. आणि हे स्वयंभू मूर्ती आहे. खूप छान. माझ्या मित्रांनी आहे ना स्टोरी सांगितली होती मला. त्यांचं नाव आहे सोनू काळे. त्यांनी मला याच्याबद्दल आहे ना खूप छान अशी स्टोरी सांगितलेली आहे. हे मारुती स्तोत्र आहे आणि इकडे यांचा ना अभिषेक पण होता ना. आणि हे बघा, हे असतात इकडे.
बाटाना शिळ्या लिपते ती.
काय बोलतात?
बाटाना शिळ्या लिपते त्याला पूर्ण.
भाताने.
हा, बाटाना शिळ्या लिपते
अच्छा, बरोबर बरोबर, म्हणजे भाताने पूर्ण. छान आहे, पण मस्त मूर्ती आहे. हे पांडवाच्या काळातली आहे ना ती मूर्ती आहे ना, पांडवाच्या काळातली मूर्ती आहे ती.
पांडवाच्या काळात आहे ती.
छान. आणि मंदिर पण एक बघा, सुंदर मंदिर आहे, छान आहे. हे बघा, तर हनुमान चालीसा इकडे. हे बघा, मारुती स्तोत्र आहे. बाहेर बघूया आपण, बाहेरून हे बघा मी तुम्हाला दाखवतोय मंदिर. आपण तुळजाभवानीचं दर्शन घेतलं ना आईचं, तर आता आपण इकडे पण आलोय बजरंगबलीचं दर्शन करायला. कारण की जे माझे मित्र आहेत ना सोनू काळे, त्यांनी मला सांगितलं की नाही आवर्जून दर्शन घे, खूप छान मंदिर आहे असं. हे वडाचं झाड पण आहे बघा, सुंदर असं झाड आहे वडाचं मोठं, पण खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटतं. हे बघा, हे हनुमान चालीसा बाहेर असं छान एकदम मस्त मंदिर आहे, श्री डुल्या हनुमान मंदिर. काय ये का इकडे या, काय आहे? अच्छा, गोल फिरून चल लवकर. अच्छा, गोल फिरून जावा बोलले ते. छान, तुम्हीच असतात ना इकडे?
हा, मनात काय बोललं तर तुमचं काम होते.
अच्छा, हां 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 हां, म्हणजे मनात काय बोललं तर काम होतं.
काम होतंय.
की
मला मुलगा.
झाल्यावर यायचं अभिषेक करा.
अच्छा, हा ही काय आमची पहिली मुलगी. छान, चालेल, धन्यवाद. आता आपल्याला बजरंगबलीचं पण दर्शन झालंय आणि आईचंही दर्शन झालंय. आता इकडे आपण जेवणार आणि इकडून बस पकडणार आणि नंतर मग इकडून आता आपण डायरेक्ट गाणगापूरला जाणार आहे किंवा अक्कलकोटला जाणार आहे. आता आम्ही अजून ठरवलं नाही आहे. आणि नक्की तुम्ही इकडे आवर्जून आहे ना, जर तुळजाभवानीला आईचं दर्शन घ्यायला येतात आहे ना, तर डुल्या मारुतीचं पण आहे ना दर्शन घ्या, खूपच छान असं दर्शन होतं. आणि चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आपण.